सांग पोरी, काय झालं? बाबा, वाटलं होतं तुम्हाला तुम्ही एकुलत्या एका मुलीचं कल्याण कराल बाबा. हो ना ग पोरी, कर्ज काढून लग्न केलं पोरी, मी काय असं वाईट केलं का? बाबा, वाईट एकच झालं, ज्या दिवशी आज मला माहेरला यायचं होतं ना, त्या दिवसाला तुमचे जावई भरपूर पिऊन आले तर हो बाबा, व्यसन करून आले. ऐकलं रे आमच्या बापानं जावई दारुड्या निघाला म्हणून डोळ्यातून गळगळ पाणी आलं. हारला आमचा बाप. आमच्या बापानं विचार केला, हे एकुलत्या एका मुलीचं नाही कल्याण करता आलं मला. अधूनमधून पोरीची आठवण आली का बाप पोरीला फोन लावायचा. पोरी, कसं चाललं तुझं? बाबा, माझा प्रपंच लय आनंदात चालला. आनंदात असतो का व्यसनी माणसाचा प्रपंच? 300 रुपये रोजानं कामाला जाते रे दादा होती माऊली, कापूस न करता. हा बेवडा काम नाही करत. संध्याकाळी ती माऊली जर आली ना 300 रुपये घेऊन, तर 100 रुपये घेण्याकरता हजर असतो तो. आणि नाही दिले तर मारतो तर त्या माऊलीला रे. पण माझ्या बापाला कळू नये माझा प्रपंच दुःखात चालला म्हणून. माझ्या बापाचं हृदय दुखू नाही, कळू नाही माझ्या बापाला माझा आनंदात प्रपंच चालला, हेच वाटतं आमच्या मुलीला. पण एक दिवस माहेरात सासरातून फोन आला, बाबा आजपर्यंत तुम्ही आले नाहीत बाबा, पण आज यावं लागेल तुम्हाला. काय झालं पोरी असं? बाबा, दुपारची 12 वाजलेली होती. भर चौकात तुमच्या जावयाची गाडी आली बाबा. भरपूर व्यसन केलेलं होतं तुमच्या जावयानं. काही वेगानं समोरून ट्रक आला आणि गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि बाबा तुमचे जावई जागेवरती मरण पावले हो बाबा. गरिबी भोगणारा बाप होता लाड सांगीकर आमचा वाला. बसनं प्रवास सुरू झाला आणि त्या चौकात जाऊन उतरला. आता आमचा बाप डोळ्यानं दृश्य पाहत होता एकुलत्या एका मुलीच्या संसाराचा. आता त्या बेवड्याची आई रडत होती, त्या बेवड्याचा बाप रडत होता, त्या बेवड्याची पत्नी रडत होती, दोन बाळं होती त्याला दारुड्याला. लहान लेकरू बापाच्या अंगावर खेळत होते रे, पण लहान लेकराला काय माहिती अर्ध्या तासात माझ्या बापाच्या प्रेताला पेटवायचे म्हणून. आणि पोरीचा बाप हे सगळं डोळ्यानं दृश्य पाहत होता. काय वाटत असेल आमच्या बापाला मला सांगा.